मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही जात आहोत CST. CST एक काम असा, पण त्याच्यानंतर खंय जाव काय जाव हे आमकांय माहीत नाही. थंय आमकां जर काय वाटलं तर आम्ही खंय फिरताव. त्याच्यामुळे आता मी आणि श्रावणी जाता. सॅक घेतलेली आहे आणि पाणी घेतला. मेन म्हणजे पाणी हवं आहे अशा ठिकाणी फिरताना, कारण कसा आता गरमी पण जास्त असतं, त्याच्यामुळे तुम्ही पण जर फिरताच बाहेर असता तुमच्यावर पाण्याची एक बाटली ठेवाच. तर चला, त्याची तयारी माहीत आहे ना. आता किती 10:22 झाले आणि 10:52ची ट्रेन आहे. तर बघूया आता कधी येत आता. तर चला आपल्या या प्रवासात सुरुवात करूया. यानेच उशीर लावला.
मी उठले 6 वाजता, तुम्ही उठला.
पण मी लेट उठून पण किती पटापट इलाय बघ. आणि त्या साईड का रिक्षा असतात थंय ना आता आपण जातला. शेअरिंग शेअरिंग ना गो, एकाचे 20 रुपये. गुरुदत्त नगरकडनं 20 रुपये, नानानी पार्कमधनं तेवढेच आहात.
काय म्हणतो तकडे आता कोण जाता.
तर चला जाऊया. 10:52ची AC local पकडूची. आता ती जर गेली तर त्याच्यानंतर डायरेक्ट 11:45 शिवाय ट्रेन नाही, नाही 12:20 शिवाय ट्रेन नाही. रिक्षा असतात आहे ना, तुम्ही शेअरिंग कडून जाऊ शकतास. तो आधी एक ह्यो बरो शेअरिंगचो मुंबईत. आपण आता रिक्षात बसला आणि आपल्या आधी आम्ही काय करतलो माहिती, मध्ये काही ट्रेन बदलीत रावतलो नाही आहे ना, जातलाव काय गो चर्चगेट का, आणि चर्चगेटवरनं टॅक्सी पकडून आम्ही CST जातलो. जास्त लोड घेत नाही आम्ही. काय एक बघा काय केलं ना भारी. म्हटलं अरे याला माझीच बायको आहे का, एवढो फरक. आता जाताना बघा संध्याकाळी दाखवते. मारले ना मित्रांनो कॅमेरा वगैरे फिरवल्यावर होतं. स्टेशनच्या थंय इला होता आम्ही. पुन्हा पुन्हा जाऊया काकडना मागणाच. श्रावणीक धरून घेऊन जावचा लागता, त्याका समजत नाही ना.
माका धरून घेऊन जाता तुमका धरून घेऊन जाता.
केळी घ्यायला हवी होती ट्रेनमध्ये खायला. काय गो, आणि त्या साईडच्या लाईनीत उभ्या केलंय आणि मी ह्या साईडच्या लाईनीत उभं राहिलोय. किती वाजले? 10:30 वाजता पण गर्दी बघा आधी, पण एसीक नसावी एवढी गर्दी. 460 रुपये दोघांचे रिटर्न, म्हणजे 230 रुपये एकाची रिटर्न असे आम्ही तिकीट काढला. आता जात अजून वेळ हा ट्रेन येऊ. अजून पोचला नाही हा. आता वाजले किती माहिती, 12:15 झाले. आता काही लागू चर्नी रोड का, म्हणजे आता एक 10 मिनिटात पोचू आपण.
थंडी गर्दी आता ट्रेन नाही ना.
सुरुवाती काय वाटलं नाही, आता कुडकुडता.
खूप गर्दी होती त्याच्यामुळे काय वाटणार नाही.
जशी गर्दी कमी झाली तशी थंडी वाढायला लागली. आता ट्रेन झाली खाली.
मेकअप उतरलो
नाही, हा हा मेकअप नाही.
चला आम्ही चर्चगेट का आणि आम्ही आता ना ट्रेनमध्ये ह्योच विषय करत होतो. तुमच्यासाठी ना लवकर आम्ही एक्सायटेड जर्नी अशी प्लॅन करतो. काय श्रावणी?
नको सांगू.
आधी नाही लागणार. <laughs> काही लाव चर्चगेट.
बाहेर सांगू.
आणि आता बाहेर उतरल्यावर एसी बरं वाटायला लागलो. बघा जस्ट आता आहे ना बाहेर पडला आम्ही आणि पहिली अकडी म्हणता आधी पहिली शेवपुरी खाऊया म्हणता आणि मी म्हणता नाश्ता बिष्टा करून इलं, अजिबात भूक लागणार नाही म्हणता मागा. ते बघा आम्ही आता शेवपुरी घेत आहोत. पुरी घेतलेली असं आम्ही. श्रावणी आधी खाऊन दाख सांगित. कैसन अच्छन
प्रॉपर.
मस्त हा प्रॉपर आहे ना. आपल्याकडे ना देवगडात प्रॉपर अशी शेवपुरी मिळतच नाही. शेवपुरी हे चपटे पुरेच हवे तर ती शेवपुरी काय. बघा आता आम्ही चलत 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 जात आहोत.
म्हणजे टॅक्सी
1100 1000 मीटर दाखवता.
मला भाजून टाकलं एका साईडला.
अरे यांचं ह्या की काय ना बस बाहेर इली.
ह्याच्यात नाही इलो ना ह्यो सगळे हवे.
हो अरे पण त्या म्हणलं तेवढा परत खाली चला वरती या.
खुळो.
बघ टाटाचा कसला तरी ऑफिस आहे समोर दिसला आहे. मुंबई फिरायला. <laughs> नारळ पाणी पितेस?
काय नाही.
नारळ पाणी नको झाला बायको. आता आहे ना सावलीच आहे बघ झाडांची फुल. आता श्रावणीक काय ना काय दिसाक लागला. आता त्याका हळूहळू बरा वाटाक लागलेला. मगाशी त्याका एकदम ह्यो इल्लो थकवो इल्लो.
काय थको.
आता त्याचो थकवो जायत इल्लो.
सपोज गेलो पटकन.
गेलो लगेच.
होय ना, कधी पण शॉपिंग करची असली ना तर पाडून मागायची किंमत.
हा एकदम एकदम पाडून मागायचे.
ते तुमका पाडते.
अरे तुमका पाडण्यात कसर सोडणार नाही ते. बाहेर जाऊया.
कानातले बघूचेत माका हा चांगले वाले. बाबू टी शर्टा बिशर्टा घेऊच्या भानगडीत पडा ना.
नको नको. अकडी घेतले तर एकदम पाडून, नाही तर मग घ्यायचे नाही. हे बघ, हे सगळे 300 300 रुपये करते टी शर्ट, 200 रुपये. हा ओव्हर साईज माका वाटत नाही ना बरी, नाही तर घेतली असती.
कुछ नहीं.
मग घेऊचा
हा हे असं बरा विचारतो केल्यान बघू का.
हा
आणि हे वाटतील मस्त. आता एक शॉपिंग झालेली असं, आता अजून बघता ह्याच्यातला काहीतरी वया म्हणता. सांग ना ते का खायचा आता तो दाखवूक सांग ना ते का. हे जो त्याच्यातलं एक काढून बघ आणि साईज बघ खायची हवी ती. तर ते आपण फिरता फिरता फॅशन स्ट्रीट का येईल, पण आपल्याकडे फॅशन स्ट्रीट का येऊचो काही विषय नव्हतो. आपण जातो जरा पुढे आहो दुसऱ्या कामासाठी. श्रावणी तो सारखं वर येत राहतो श्रावणी, नाही जरा उंचीन जरा जास्त होतो. I think हे बघ, याची उंची बरोबर. हां त्या ब्ल्यू दाखवल्यांना त्याची उंची बरोबर आहे. लावू घ्या असा. हे कलर पण मस्त श्रावणी.
तू माहिती आहे माझ्याकडे हा तो
हे बघा, हे मी पण एक टी शर्ट घेतलंय. श्रावणीन तर ती बघा ती पिशवी भरता ती श्रावणीचीच असा. आणि काय नाही काय मग ते दाखवूक लागले श्रावणीकात, मग त्याका सगळाच आवडत जाता. यार 1200 रुपयाची शॉपिंग केलं जाग्या एका जागेर आणि बघताच तरी अजून मन भरत नाही वाटता. आता वडीत न्यावची लागतील. चला श्रावणी, माका ह्यो कलर पण बरं वाटलेलो बघ, खंयचो माहिता ह्यो बघ, ह्यो बाबा श्रावणी, ए <laughs> ह्यो कलर बरं वाटलेलो माका, तो ब्लॅक वालो रे.
बस हो गया.
तर बघलात ना मित्रांनो, मगाशी ता काही गेला ता थांबला अडकला काय मागेच, मागाडला कपड्यातच अडकलास की काय. मगाशी ते का इतको वैता गेलेलो, आता बघा आता 10 बॅगे पण असे उचलून घेऊ शकता आता, माहित नाही तुमका. आता तर एकदम तजेलदार झालेला. <laughs> काय गो नाही ना, मगाशी 1000 मीटरसाठी तुका वैता टॅक्सी करीत होता, आता आहे ना किती चालत ना बघा. आता सँडल हा ओ बेटे, बायकोक नाही घेणार तर कोणाक घेणार काय गो.
मग ताच ना, मग काय दारवेंगा घालणार?
दारू मध्ये आण नको, दारू मध्ये आण नको. टी शर्ट भारी आहे ना, काय ते लिहिलेलं काय बेबी दिसता. Hi baby, hi baby. Purse वही आहे ना आवशी.
हो कसली घेतलो असली
फॅशन स्ट्रीट का जाऊ आपण. आणि आमचो काही येवचो विचार नव्हतो, पण इला वाटेत इला, त्याच्यामुळे मतलब मग आता काय समोर येतात काय ह्या करण्यात अर्थ नाही काय गो.
विचार नको पण
हे भारी वाटतात ना बिल्डिंग श्रावणी, हे जुने बिल्डिंगच भारी, इंग्रजांच्या काळातले.
जाताना तसलोच ड्रेस घालतलो.
म्हटलं आहे ना टॅक्सी पकडून जाऊया. नको म्हणता आधी फिराया म्हणता, जाऊचा इला चलत की मग नंतर नको. फिरा का ते 2 किलोमीटर जरी दुकान असली ना तरी फिरू शकता आता, होय ना गो?
स्टेशन पर्यंत दुकान असते तर
मग तू आरामात जाशील बघित बघित,
मग आरामात, नाही तर माझे पाय दुखतात.
नाही तर त्याचे पाय दुखतात. बघा स्वरसाठी आम्ही हो एक JCB घेतलो आणि रोलर घेतलेलो आम्ही. हल्ली त्याका मध्ये काय खेळणा घेतलेला नव्हता अजिबात, काय गो नाहीच घेतलेला. हे मग आता त्याका खरेदी करूया, तो पण खुश होईल. हे बघा ते शॉपिंग झालेली आहे स्वरसाठी. इकडे मार्केट काय काय श्रावणीन पण आणि खरेदी केला ना. बारक्यांची चपला बघ श्रावणी, सॅक बीक वगैरे सगळा, फक्त कमी मागूचे लागतात. हा
आइए कैप के देखिए.
ना फिरान फिरान दादा माका उसाचो रस केला होता, पैसे काढले.
लिंबू बर्फ नाही, लिंबू और बर्फ लिंबू भी नाही बर्फ भी.
उसाचो रस खाल्ल्यावर एनर्जी येऊ गई ना. आता म्हणता जरा पण चालायचा नाही म्हणता, टॅक्सी केला नाही बघा.
म्हाका उसाचो त्याचा आवडत नाही. एक देव सांगतो तर दोन दिले.
त्यांका सांगितलं हाफ, त्यांका म्हटलं हाफ दोन, म्हणजे हाफ दोन दिले. मग माझ्या एकट्याच्या जीवावर पडला कसा तरी, कसं खाल्लं माझा माका माहिती आहे.
माका आवडत नाही अजिबात ढवळता पण. त्यात खूप काय काय असता, पण आमका खूप चांगला खायची सवय नाही ना.
अकडी चर्चगेट, अकडी वेटिंग वगैरे मस्त बिल्डिंग आहे, जे अगोदरचे आहात ना ते ना तूच नंतर
खावचं काम नाही.
भारी वाटतं ते बिल्डिंग आहे बघू.
काय माहिती जेसीबी बरोबर काय
झिलाक JCB घेतला तर का तो का खेळता बरोबर, एकटो खेळत बसता मग.
दोन्ही बरोबर जेसीबी तुमचा काहीतरी
इलाव खायच्या कामाक होता माहिती मित्रांनो. आणि शॉपिंग किती केलं, एकटाच फिरा गया. होय ना?
काय झाला.
ता घेऊया की काय घेऊया? अकडी बघ, ऐसुली पण दुकानात चालू आहे, बघूया आधी काय काय आता. ह्यांचा काही नको, त्यांचा थंय ह्यांचा बरा.
इथं आपण काय मजा वाटत.
आणि काहीतरी ह्या घेता फ्रँकी आणि ह्या. हे काय सांगितलं?
चांगला सांगितलं. तुझी हा तरी किती म्हणा.
मेक्सिकन चिकन बर्गर घेतलं असता ती बरा. मेक्सिकोत गेल्यावर काय वाटत या. हे बघा मित्रांनो, दोन फ्रँकी आहेत ना 79 करत आणि
ते बघा बर्गर स्वतःचो घेतल्याने नाहीसे झाले आहे ना. अय्या वा, टेस्ट सांगा कशी
काय मस्त.
टेस्ट.
Thank you. ना दोन फ्रँकी मिळाले आणि हय लिवल्याने 79, पण श्रावणीक मिळाले 74 मध्ये. होय ना गो? कैसन मस्तन.
मस्त.
ते सांगलंच नाही ते. आंबो पण घातले नाही म्हणता.
होय, माका हेवी झाली.
आणि दोन मिळाले, एक ठेवला ट्रेनमध्ये खाव. नाही खाली तर दिदीक देव गाव नको, माझा भरला.
काकू
2:12ची हा आणि नाही 2:12 वाजले आहेत आणि ट्रेन असा 2:52 का 53ची. 15 रुपये रेल नीर. आता अकडी काय बोगीला या?
कोक घेऊया.
हा मला नको आहे,
कोक आल्याला जिरू का म्हणा.
तू घे. हा
हा ना,
छोट्या ह्याच्यात घे, जास्त नको घेऊ मोठा. जेवलेला जिरा गोया म्हणून आता ह्या घेतल्या त्यांनी या कोको कोला. आता वाट बघूची अर्धो तास, अर्ध्या तासान ट्रेन हा येशी. आता आपल्या गर्दी नाही मिळायची जाताना. पोट भरला नाही मस्तपैकी.
लय भारी.
चला निघूया. 2:16 झाले आहेत. ही लागली हा भाईंदर, ही निघाली भाईंदर. तर मित्रांनो आता काय झाला माहिती आहे, एक ना छक्को असो त्या साईडने इलो आणि श्रावणीने त्याका 10 रुपये काढून दिल्या आणि स्वतःकडचा 10चा कॉईन.
त्याच्या आधी एक काकी होती आमच्या बाजूक बसलेली,
हा त्यांका डहाणू जायचा होता, त्यांका पाणी वगैरे श्रावणीने दिलेलं आहे आणि ती बाजूक बसलेली श्रावणीच्या. ह्यो इलो श्रावणीने एका 10 रुपये दिले, नोट दिलाय ते.
कारण त्यांना देवचे असतात ना म्हणून दिलाय.
हा आणि त्याच्यानंतर स्वतःकडचो 10चो कॉईन ना अशी तोंडात असं या केल्यान आणि श्रावणीक सांगता तू जास्त पैसे खंय ठेवतस. श्रावणीन असाच एक छोटा पप्पू दाखवलेला आहे, तर त्याका त्याच्यात पैसे दिसले नाही. तर तो विचारले तू जास्त पैसे खंय ठेवतस, तर मग श्रावणीन नंतर दाखवलंय.
दाखवले ना म्हणजे तो पर्स ज्या करूक लागलो.
हा मग त्याच्यात त्याका जास्त पैसे दिसले ना, मग डायरेक्ट हात घालू लागलो. मग ते बाजूक बसलेले काकी होते ना, त्यांनी त्याच्या हातावर पटको मारल्यानी आणि त्याच्यानंतर आम्ही त्याका तकडनं पळून लावला. म्हणजे कसो विषय माहित हा, ते बाबा आपल्या ह्याच्यात ठेवतील काय, तर ते पण आता कोणावर विश्वास ठेवची या नाही काय गो.
लुबाडण्याचे धंदे
फक्त तुमका देवचे ना तुम्ही देवा, फक्त त्यांका कधी पर्स बिर्स मध्ये हात घालून देऊ नको.
आणि हे बघा. कसं कसं विषय हा, तो तसं नसात पण सांगतो, तो कोणतरी असे चोर बिर सारखे असतात ना, तो पण असतात.
आणि कसं माहिती, दारू खाऊन फुल होतो, पूर्ण वास मारत होतो, दारू खाऊन पूर्ण फुल होतो.
Lying inside the train.
असो पण असा पण होता की तुमका बाबा नाही त्यांच्याकडनं मिळालेले पैसे होत मग बरं बरं ठेवत, असो काय विषय नसता. कारण ते दारू खाऊन पण होतो आणि तो नसात पण त्याच्यात. तो डायरेक्ट पैसे काढून जर पळान गेलो असतो तर काय गावलो पण नसतो काय गो.
हे दाखवू लागले, मी दाखवतच नव्हतोय. मी दुसरं कपल दाखवत होते ना, नाही तो दाखव तो दाखव.
जी ट्रेन सुटली हा, या ट्रेनसाठी आम्ही अर्धा तास वाट बघतो काय गो. एशी एशी या आकडी काच खराब आहे, त्याच्यामुळे अकडनं तुमका दाखवण्यात काय मजा नाही.
रखने में सहयोग
4:06 झाले आमका आता, आम्ही आता पोचू विरार का. आता नाला सोपारा गेला, बाहेरचा तर काय दिसत नाही हा.
विरार.
पुढील स्टेशन विरार. काय माका अकडनं सरकते जिन्यावर ना आणू किल्ला. श्रावणी अगोदर विरारमध्ये कामाक होता, नल्लूबाई हलवाई बँकेत. कैची कैची ती नल्लूबाई हलवाई बँक ना, काय ते NKGS काय सांग आता शिस्तीत. NKGSB. चला आता वाजले बघ किती, 4:16 झाले आणि विरार का पोचला आपण. काय गो थकून भागून. हे बघ ये
बाहेर पाकिटामध्ये बाई बसली काय बघूया.
कशा गोयत.
बरे पडतात ना टाकलं.
हा हा हा, चालत चालत बघूया. आईना पण होता.
दुसऱ्या प्लॅटफॉर्म उडी मारून येणार होतो.
तर मित्रांनो ह्यो असोच म्हटलं बाहेर पडलेला आहो, त्याच्यात शॉपिंग पण केला, म्हटलं एक तुमका दाखवूया प्रवास. पण आम्ही एसीनच प्रवास केलो, त्याच्यामुळे एवढं काही हेप्टिक झालो नाही. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.